घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
सांडगेवाडी येथे वादळी पावसाने दोन घरांचे छत उडाले, सुमारे दीड लाखाचे नुकसान. शनिवारी दुपारी चारच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसाने पलूस तालुक्याला चांगलेच झोडपले. या वादळी वाऱ्याने तालुक्यातील सांडगेवाडी येथील दोन घरांवरील पत्र्याचे छत उडून गेले आहे. यामध्ये बेबीताई धोंडीराज कलगुटगी आणि लालासाहेब धोंडीराज कलकुडगी, मारुती मंदिर शेजारी व्यंकटेश कॉलनी सांडगेवाडी यांच्या घराचे पत्र्याचे छत उडाले. यामध्ये एका सात महिन्याच्या मुलासह घरातील सात जण सुदैवाने बचावले. यावेळी शेजारच्या तरुणांनी धावत येऊन सर्वांना बाहेर काढले. घरातील संसार उपयोगी साहित्य, कपडे, धान्य भिजून मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये सुमारे दीड लाखाचे नुकसान झाल्याचे समजते.